केंद्रीय व राज्य शासनाने अपंग विद्यार्थ्यांचा विकास व पुनर्वसन व्हावे म्हणून शाळा आणि कर्मशाळा अनुदान तत्वावर सुरू करण्यात आले होते. यामागचे उद्दिष्ट म्हणजे अपंग विद्यार्थ्यांच्या अन्न, वस्त्र व निवारासोबत त्यांना शिक्षित करणे व त्यांना व्यावसायिकदृष्ट्या सक्षम करणे हा होता. परंतु कालांतराने अनेक अपंगांच्या संस्थांमध्ये वाद निर्माण झाल्याने शासनाने संस्था बंद करण्याचा निर्णय घेतला व काही वर्षापासून बंद असलेल्या अपंगांच्या शाळा, कर्मशाळा सध्या चालू असलेल्या संस्थांना हस्तांतरण करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये संपूर्ण राज्यातील अनुदानित बंद पडलेल्या अपंगांच्या अठरा शाळांचा समावेश असून अमरावती जिल्ह्यातील एकही शाळेचा समावेश नसताना सुद्धा जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाने राजकीय लोकांच्या सोबत आर्थिक देवाणघेवाण करून अमरावती जिल्ह्यातील अनुदानित अपंगांच्या बंद पडलेल्या दोन शाळा राजकीय लोकांच्या संस्थांना हस्तांतरित करण्यात यावे असा प्रस्ताव अपंग कल्याण आयुक्त पुणे यांना पाठवला आहे. बंद असलेल्या शाळांच्या यादींमध्ये नाव नसताना सुद्धा अशा प्रकारचा गोरख प्रकार जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत करण्यात आला आहे. याच प्रकारे अकोला जिल्ह्यातील अपंगांची अनुदानित बंद पडलेली शाळा सुद्धा अमरावती जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी यांच्या अहवालानुसार हस्तांतर करण्यात आली व तसा शासन निर्णय सुद्धा करण्यात आला. याच प्रकारे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन अपंगांच्या बंद पडलेल्या शाळा हस्तांतरण करण्याचा गोरखधंदा सुरू असून ह्या सर्व प्रकारची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा नऊ ऑक्टोबर रोजी मंत्रालय मुंबई येथे अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलन करण्यात येईल असे निवेदन अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी राजीव शहा, राज्य महासचिव धनश्री पटोकार, कांचन कुकडे, शालू ठोसर व रंजना गोंडाने यांनी असे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.